दिगेताही असतील नवनाथ महाराजांनी पूर्णपणे विश्लेषण आपल्या आपल्यापुढे मांडलं माझ्या आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की जेव्हा कधी आपल्या धर्मावर अन्याय होईल त्या धर्माचं संरक्षण करण्यासाठी सगळ्यांनी यापुढे देखील एकत्रितपणे यावं आज फक्त आपण प्रत्येक भागात करण्यात आलेला आहे प्रत्येक कार्यकर्ता मध्ये आमदार अमोल खटा यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी ने आपण निवेदन देणार आहोत गावरी इथे माननीय कडले ने साहेबांच्या ने ने हो। नेतृत्वाखाली निवेदन देणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी ही जी क्रूर घटना घडलेली आहे याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण आज एकत्र झालो आहोत आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि आपण सगळेजण एकत्रितपणे या अशा घटनांचा वारंवार निषेध व्यक्त करू आणि एकत्रित एक संघटित राहून ज्या ज्या गोष्टी या समाजहिताच्या नसतील ज्या ज्या गोष्टी आपल्या धर्माच्या विरोधात असतील त्याचा काटेकोरपणे विरोध काटे विखे पाटील परिवार आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने करत राहील ही ग्वाई आपल्या सगळ्यांना देतो परत एकदा आपण पर सर्वजण एवढ्या उन्हामध्ये या ठिकाणी आलात सगळ्यांच्या मनापासून आभार जय श्रीराम धन्यवाद ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर यात कुपन स्क्रॅश करा आणि मेवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार मोटरसायकल फ्रीज टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेट वस्तू सुद्धा त्याचबरोबर ओप्पो मोबाईल सह अन्य मोबाईल वर भरघोस त्वरा करा आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉम वर आमचा पत्ता भाजी मार्केट रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा क्रमांक चार संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्यात्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट प्लॉट प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस बी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिव लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमात नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी